कर्जत कशेळेमध्ये शिवसेनेत जोरदार ईनकमिंग, राष्ट्रवादी काँग्रेस व उद्धव ठाकरे गटाला धक्का. कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली कशेळे येथील राष्ट्रवादी काँग्रेस व उद्धव ठाकरे गटातील कार्यकर्त्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने कर्जत तालुक्यातील कशेळे ग्रामपंचायतीमध्ये शिवसेना पक्षाची संघटनात्मक ताकद वाढत असल्यामुळे विरोधकांनी चांगला धसका घेतला असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी बाळासाहेब भवन या शिवसेना जनसंपर्क कार्यालयात दुपारी बारा वाजता आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत महेश मोहिते यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश पार पडला. त्याप्रसंगी जिल्हाप्रमुख संतोष भोईर, खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील, युवासेना विधानसभा प्रमुख प्रसाद थोरवे, अमोल देशमुख यांसह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. त्या दरम्यान कशेळे येथील राष्ट्रवादी काँग्रेस व उद्धव ठाकरे गटातील असंख्य कार्यकर्त्यांचा आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थित शिवसेनेत पक्षप्रवेश पार पडला. त्यामध्ये मनोज पवार, दिलीप पवार, विनोद पवार, दिलीप चव्हाण, विजय जाधव, अमर हंडराटे, नितीन पवार, गणेश पवार, सागर मोहिते, करण पवार, सागर मोहिते, सनी जाधव, अर्जुन पवार, मंदा जाधव, प्रेम पवार, प्रशांत पवार, सुजल चव्हाण, अक्षय पवार, समीर खंडागळे, सिद्धार्थ जाधव, ज्ञानेश्वर चव्हाण, लिओ हंड्राडे, संगीता पवार, वंदना पवार, नंदा पवार, अंजू पिंगले, नीता चव्हाण, सुख जाधव, मीरा मोहिते, लता मोहिते, नम्रता पवार, मोहिनी जाधव, सुमन पवार, बेबी दोरे व संगीता जाधव यांचा समावेश आहे.